कटफळ मैदानामध्ये आज बकासुर कोणत्या गटात पळणार नक्कीच सगळ्यांना माहिती देतोय आपण. बकासूरचा पायरा आपल्याला माहित नाही कोण आहे, पण आपण नक्कीच सांगू की बकासुर कोणत्या गटात पळू शकतो. त्याच्या नावाच्या बकासूरच्या तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, त्या आपण सांगू तुम्हाला. एकोणीस नंबर या गटामध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक एकतीस या नंबरमध्ये पण बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक एक्केचाळ या गटामध्ये पण बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजे गट क्रमांक एकोणीस, एकतीस आणि एक्केचाळ या तीन मध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी आलेली आहे. नक्कीच बघूया आपण बकासुर त्या तिन्हीमधील कोणत्या गटात पळतोय. आपण अपडेट देत राहूयाच, कारण आज बकासुर कटफळ मैदानात एक नंबर करणार, कारण आज बकासूरचा पायरा पण टॉपच असेल. मागच्या मैदानात बकासूरनं कमबॅक केला तुम्हाला माहिती आहे ब- बलमाला घेऊन. नक्कीच बकासुर आज टॉपच्या पायऱ्यात असणार आणि बकासुर कमबॅक करेल आज. खूप आनंदाची बातमी देईल आपल्या सगळ्यांसाठी, कारण बकासुर गुलालात असणं खूप महत्वाचं आहे सगळ्यांसाठी, कारण तो एक जीवच असल्यागत आहे या महाराष्ट्रातला. सगळ्यांचा लाडका बैल, अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रातला वेड लावले त्या बैलानं, कारण त्याचा पळ सगळ्यांना माहित आहे. उंची लहानपण कीर्ती महान. उगीच त्याला दशम हिंद केसरीचा किताब भेटलेला नाहीये, त्यानं केलेलंच आहे तेवढं. सगळ्या महाराष्ट्रासाठी तो पळतोय आणि नक्कीच आज तो पळणार कटफळ मैदानामध्ये. आणि त्याचा पायरा नाही माहित, तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा तुम्ही बकासूरचा पायरा हा आहे म्हणून. नक्कीच बकासूरला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर आज गुलाल घ्यावा आणि एक नंबर करावा. धन्यवाद.